एक लाख एकवीस हजार रुपये.
एक लाख एकवीस हजार रुपये. तर भाऊ, एक लाख एकवीस हजार घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
डिझायर घेऊन जा, ते पण दोन हजार अठरा मॉडल.
तो किती द्यायचे?
नव्याण्णव हजार रुपये. अरे आज आजचं तुम्ही तुम्ही ऑफरही टाका, नव्याण्णव हजार रुपये फक्त, फक्त नव्याण्णव हजार रुपये स्विफ्टसाठी.
नव्याण्णव हजार. तर द्यायची किती आहे?
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार.
राईट.
एक्कावन्न हजार रुपयामध्ये मित्रांनो, तुम्हाला जबरदस्त कंडिशनमध्ये रिट्स अवेलेबल राहणार आहे.
पंचवीस हजार रुपये.
कोणती गाडी भाऊ?
महिंद्रा के यू व्ही हंड्रेड, दोन हजार सोळा मॉडल.
दोन हजार सोळा मॉडल.
फक्त पंचवीस हजार रुपये. नव्याण्णव हजार रुपये फक्त.
नव्याण्णव.
फक्त नव्याण्णव हजार रुपये घेऊन यावं साहेब तुम्ही.
जर कोणी एक्कावन्न हजार रुपये घेऊन आलं तर त्याला कोणती गाडी भेटणार आहे?
हां. Alto petrol C N G, C N जीवर तुम्हाला पंचवीस ते तीस दरम्यान मायलेज देईन.
ही company fitted C N G?
Yes.
Company fitted.
Yes.
एक लाख रुपये.
नव्याण्णवच करा, एक एक हजार डिस्काउंट तुम्हाला. चला, फक्त नव्याण्णव हजार रुपये.
Ninety nine thousand.
Ninety nine thousand घेऊन या.
नव्याण्णव हजार रुपये.
येस.
भाऊ, कोणती गाडी, कोणत्या वर्षाची?
हुंडाई वर्ना दोन हजार बारा, one point six with V I P number.
पंच्याहत्तर हजार.
फक्त पंच्याहत्तर हजार, ते पण दोन हजार सोळाची गाडी. दोन हजार छब्बीस पर्यंत पेपर क्लिअर आहे. गाडीचं जे आस्किंग ऑफर आहे एक लाख पैसष्ट हजार रुपये.
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पैसष्ट हजार रुपये ऑफर, तिच्यामध्ये पण कमी करू आपण. दोन लाख ऐंशी हजार रुपये.
FaTFaTi BaBa व्ह्युअरसाठी.
FaTFaTi BaBa वगैरे दोन लाख ऐंशी हजार रुपये फायनल. पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये सी एन.
सेट नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट गाडी आपली टोयोटा इटिओस आहे, दोन हजार चौदा मॉडल.
दोन हजार
दोन हजार चौदा, एम एच चाळीस, इटिओस, टोयोटा इटिओस.
भाऊ, काय सांगता?
दोन हजार चौदाची आहे, सेकंड ओनर गाडी आहे. डिझेलवर तुम्हाला मायलेज कमीत कमी ट्वेंटी टू ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे बावीस ते पंचवीस दरम्यान गाडी तुम्हाला मायलेज देईन. गाडी एम एच चाळीस म्हणजे नागपूर पासिंगची गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी आहे.
भाऊ, कंडिशन कशी गाडी?
एक नंबर कंडिशन आहे. टायर जे आहे, टायर चारी जे टायर आहे, नव्वद टक्के टायर आहे गाडीचे.
नव्वद पर्सेंट टायर कंडिशन.
नव्वद, येस.
इंटेरियर वगैरे, एअरबॅग सगळं फुल्ली लोडेड आहे.
इंटेरियर सगळं आहे, चारी पॉवर विंडो आहे, म्युझिक सिस्टम आहे, एअरबॅग आहे.
ओके, तर ऑफर काय सांगितलं?
चार लाख पंचवीस हजार रुपये.
भाऊ, लोन होतं की याच्यावर?
याच्यावर अं, फक्त नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा.
किती?
फक्त नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला.
नाईन्टी नाईन थाउजंड जर घेऊन आल्यात.
येस. ही गाडी तुम्ही भाड्यासाठी किंवा घरगुती दोघी यूज करू शकता.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त, जबरदस्त. टोयोटाचं कोणतं मॉडेल म्हटले?
टोयोटा इटिओस.
डिझेल.
हो, मिनिमम डाऊन पेमेंट काय येईल?
नव्याण्णव हजार रुपये, नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त.
नव्याण्णव. तर मित्रांनो, मी परत याच्यासाठीच विचारलं की बऱ्याच जणांना थोडंसं हे होतं की नव्याण्णव हजार आहे की सुरुवातीची किंमत आहे, तर किंमत वेगळी, डाऊन पेमेंट वेगळा.
येस, बरोबर, किंमत वेगळी असते, डाऊन पेमेंट वेगळं असतं.
ओके, तर भाऊ इटिऑस नंतर कुठली बघणार आहे?
Alto
Alto
petrol C N G दोन हजार सोळा मॉडल.
दोन हजार सोळा.
येस,
काय सांगता भाऊ?
दोन हजार सोळा आहे, <clears throat> सेकंड ओनर गाडी आहे, petrol C N G white colour आहे. गाडीचे जे आस्किंग ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
दोन लाख पंच्याऐंशी हजार ऑफर प्राईस आहे, बैठकीत कमी होणार.
येस, Hundred percent.
भाऊ गाडीवर लोन होतं का?
एकावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त, फक्त एकावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा, Only fifty one.
एक्कावन्न fifty one thousand. जबरदस्त भाऊ, जबरदस्त. जर कोणी एक्कावन्न हजार रुपये घेऊन आलं तर त्याला कोणती गाडी भेटणार आहे?
हां, Alto petrol C N G, C N जीवर तुम्हाला पंचवीस ते तीस दरम्यान मायलेज देईन.
ही company fitted C N G, company fitted.
Yes Yes,
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. भाऊ लोन वगैरे होतं का?
पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट फक्त.
हा यार, मी परत सांगतो, पंचावन्न हजार घेऊन यायचं, लोन होऊन जाणार का?
ओके, येस.
नेक्स्ट,
नेक्स्ट आहे आपली Mahindra K U V hundred diesel, first owner, six seater गाडी आहे,
सहा सीटर गाडी आहे,
सहा सीटर कंपनीची आहे, सहा सीटर आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडीचं डाऊन पेमेंट फक्त फक्त पंचवीस हजार रुपये,
पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट.
पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट, ओनली पंचवीस हजार रुपये.
कोणती गाडी भाऊ?
Mahindra K U V hundred दोन हजार सोळा मॉडल, फक्त पंचवीस हजार रुपये.
दोन हजार सोळा मॉडल. जबरदस्त. कंडिशन कशी भाऊ
एक नंबर कंडिशन आहे, नवीन टायर आहे, नवीन कुशन आहे, म्युझिक सिस्टम नाही आहे, चारी पॉवर विंडो आहे. काय पाहिजे?
गाडीमध्ये? एअरबॅग वगैरे असते का?
ये एअरबॅग, हा दोन एअरबॅग असेल त्याच्यामध्ये.
अरे वा. आणि पंचवीस हजार रुपये.
फक्त पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा.
भाऊ थोडी माहिती अजून पाहिजे होती. जर सपोज कोणी ही गाडी पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेतंय तर त्याला मिनिमम हप्ता वगैरे काय पडेल पडेल याच्यासाठी काही थोडीशी माहिती मिळेल का?
एक एक सात हजार ते बारा हजार दरम्यान तुम्हाला हप्ता येईल.
सात ते बारा हजार रुपये.
सात हजार ते बारा हजार दरम्यान तुम्हाला हप्ता येणार आहे.
जबरदस्त जबरदस्त. एक वेळ गोल फिरून दाखव तुम्ही गाडी.
बघा बघा, एकदम एक जबरदस्त गाडी आहे आणि सहा सीटर आहे.
दहा सीटर गाडी आहे.
येस,
महिंद्राची कोणती गाडी म्हटले?
Mahindra K U V hundred diesel.
Super. तर फहमीद भाऊ, गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. आता ह्या गाडीचे जर आपल्या व्ह्युअर्सला फोटो वगैरे पाहिजे तर ते कसे काय कनेक्ट होशील तुमच्यासोबत, कसे फोटो पाठवणार आहे?
ते संदीप भाऊ, तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला नंबर टाकावं लागेल, स्क्रीनवर नंबर शो होईल तुम्हाला, सेवन एट नंबर किंवा नाईन एट नंबर, दोन नंबर आहे.
तिला व्हॉट्सअपला तुम्हाला जे गाडी पाहिजे ते लिहून पाठवा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला अल्टो पाहिजे तर व्हॉट्सअपला लिहून पाठवू, अल्टो पाहिजे तर आपण तिचे फोटो पाठवू शकतो तुम्हाला.
आणि मित्रांनो, परत एक सांगतोय, स्क्रीनवर जर दोन, तीन, चार नंबर दिसताय, जर पहिला फोन उचलला नाही किंवा स्विच ऑफ आहे तर तुम्ही दुसरा नंबर, तिसरा नंबर, चौथा नंबर ट्राय करू शकता.
आपले चार नंबर आहे.
सगळे वेगवेगळे नंबर आहे. एकाने फोन उचलला नाही तर दुसरा फोन रिसीव्ह करत.
बरोबर.
तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट आपली रिट्स. हे जे मॉडेल आहे ना संदीप भाऊ, रिट्स हे कस्टमर चॉईस आहे, गाडी जास्त भेटत नाही. रिट्स
रिट्स.
रिट्स कस्टमरला जास्त भेटत नाही. आपल्याकडे गाडी आहे अवेलेबल आहे. कस्टमर कस्टमरची रिक्वायर रिक्वायरमेंट असते की भाऊ रिट्स दाखवा, रिट्स दाखवा, तर आपल्याकडे रिट्स आहे एक.
काय सांगता भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार अकरा गाडी, मॉडेल दोन हजार अकरा आहे, व्ही डी आय मॉडेल आहे, चारी पॉवर विंडो आहे, स्क्रीन टाकलेली आहे, टायर जे आहे नव्वद टक्के टायर आहे. गाडीचे जे ऑफर आहे फक्त ऑफर दोन लाख पंचवीस हजार रुपये.
दोन लाख पंचवीस हजार तुम्ही ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे.
राईट राईट.
भाऊ, लोन होतं की याच्यावर?
लोन याच्यावर आपण दीड लाख रुपये करून देऊ तुम्हाला.
दीड लाख रुपये लोन.
यस,
तर मग द्यायची किती आहे?
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार.
राईट,
एक्कावन्न हजार रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला जबरदस्त कंडिशनमध्ये रिट्स अवेलेबल राहणार आहे. तर भाऊ, गाडी एकदम कडक आहे.
एक नंबर.
नेक्स्ट गाडी कुठली राहणार आहे?
पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट एक, पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार. कोणती गाडी भाऊ दाखव.
Hyundai Grand i ten diesel दोन हजार तेरा, एम एच पस्तीस.
हीच का?
यस, पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट फक्त.
वाव, पंचवीस हजार रुपये. भाऊ <laughs> सुपर. काय सांगता भाऊ?
संदीप भाऊ, गाडी आहे दोन हजार तेरा, एम एच पस्तीस आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. गाडीमध्ये काहीच काम वाम नाही आहे, सीट कवर नवीन आहे, गाडीमध्ये म्युझिक सिस्टम नवीन आहे, चारी पॉवर विंडो आहे, चिल्ड ए सी आहे, डिझेल गाडी आहे. गाडीचा जे ऑफर आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
तीन लाख पस्तीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
Yes.
आता पुढं मी सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला ग्रँड I ten जर गाडी खरेदी करायची आहे तर फक्त आणि फक्त पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी खरेदी करू शकता. आता बऱ्याच जणाला असं वाटतं की कागदपत्र काय लागतील, तर भाऊ काय सांगता?
कागदपत्र जास्त नाही पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इन्कम प्रूफमध्ये तीन डॉक्युमेंट पाहिजे, तिघीपैकी कोणी एक. Salary slip, I T R, salary slip, I T R किंवा सात बारा, तीन document.
सात बारा तीन लाख.
Salary slip, I T R, सात बारा, तिघीपैकी कोणी एक डॉक्युमेंट पाहिजे आपल्याला.
अच्छा, तर म्हणजे जे जॉब करतो त्याला सॅलरी स्लिप
येस, शेतकरी असेल तर सात बारा, कोणी जॉब करत असेल तर सॅलरी स्लिप,
आणि जे कोणी धंदा व्यवसाय करतो R R T R पाहिजे.
I T R, I T R, I T R.
जबरदस्त भाऊ. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आपली स्विफ्ट दोन हजार पंधरा, गाड्या चिपकून चिपकून लावलेले, गाड्या चिपकून चिपकून लावलेले ना, तर त्यासाठी हां दिसणार नाही आहे.
दोन हजार पंधरा मॉडेलची गाडी आहे का? हा, जागा नाही ना आपल्याकडे भाऊ.
फक्त तुम्ही जे तर व्हॉट्सअपला जे तर लिहून पाठवा, आपण तुम्हाला फोटो पाठवू शकते गाड्यांचे.
ह्या सगळ्या गाड्याचे फोटो उपलब्ध आहे तुमच्याकडे का?
येस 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 येस
तर समोरच्यानं जर म्हटलं मला स्विफ्टचे फोटो पाठवा की तुम्ही लगेच पाठवून द्या.
बरोबर.
तर भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
दोन हजार पंधरा आहे स्विफ्ट, एम एच एकोणपन्नास, नागपूर पासिंगची गाडी आहे. व्हाईट कलरची गाडी आहे, V D I Swift V D I. गाडीच्या आस्किंग ऑफर जे ठेवलेलं आहे आपण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये ही किंमत तुम्हाला पाहिजे.
येस.
बट भाऊ फटफटी पाहिजे नाही का?
नाही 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 पाहिजे नाही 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 हे रॉंग आहे. नाही, चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर नाही पाहिजे.
नाही का?
त्याच्यामध्ये तुम्ही ऑफिसला या ड्रीमसी ऑटोमॉलला व्हिजिट करा आणि निगोशिएट करा.
जबरदस्त जबरदस्त. फैमित भाऊ, म्हणजे समोरचाच ठरू शकतो की मला ही गाडी कितीत पाहिजे.
येस.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गाडी घ्यायची आहे, भाऊनी जो ऑफर दिलेला त्याच्यामध्ये कमी होईल. भाऊ, लोन होतं याच्यावर?
नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि स्विफ्ट घरी घेऊन जा.
किती?
फक्त नव्याण्णव हजार रुपये स्विफ्टसाठी.
तर मित्रांनो, स्विफ्ट आहे, नव्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला आता इथं जरा गाड्या लावलेल्या आहेत, व्यवस्थित समजणार नाही, बट तुम्ही ह्या गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. भाऊ, फोटोसाठी फक्त मेसेज करायचा आहे.
फक्त मेसेज करा, नंबर दिलेला आहे सर स्क्रीनवर. अरे व्हॉट्सअपला लिहून पाठवा मला हे गाडी पाहिजे, तर तुम्हाला ते गाडी आपण पाठवू शकतो.
ओके.